आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. ट्रॅक्टरच्या धडकेत महिलेचा मृत्यू. परंडा तालुक्यातील मौजे डोंजा येथे ट्रॅक्टरची धडक बसल्याने एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना दिनांक 14 रोजी घडली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी ट्रॅक्टर चालक कृष्णा चव्हाण याने निष्काळजीपणाने वाहन चालवून फिर्यादी नागनाथ पोळ यांच्या घराजवळील आंघोळीच्या बाथरूमला धडक दिली. यावेळी तिथे असलेल्या उर्मिला पोळ वय वर्षे 30 यांचा ट्रॅक्टरखाली चिरडून मृत्यू झाला. या प्रकरणी अंबी पोलीस स्टेशनमध्ये नागनाथ पोळ यांच्या फिर्यादीवरून व सहाय्यक पोलीस निरीक्षक खरड यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खचकड हे करत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून ट्रॅक्टर चालकाची गाडी चालवण्याची मनमानी पद्धत चव्हाट्यावर आली आहे. बरेच ट्रॅक्टर चालक हे वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही ट्रॅक्टर चालवत असल्याची चर्चा सर्वत्र आहे. RTO विभागाकडून ट्रॅक्टर चालकावर कारवाई होत नसल्याने अपघातांचे प्रमाण वाढले असल्याची चर्चा परिसरात रंगू लागल्या आहेत. यापुढे तरी ट्रॅक्टर चालकांचे वाहन चालवण्याच्या परवान्यांची RTO विभागाकडून चौकशी होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. स्वराज्य संदेश, ज्योतिराम घोगरे, डोंजा.